मूर्ती आहेत बघा. तिकडं 10,000 आणि इकडं तेवढ्या असतील त्या वेगळ्या. हा, तर मित्रांनो, आता ही मूर्ती आहे, त्या मूर्तीला छत्रपती संभाजी महाराज यांचं रूप दिलेलं आहे बघा. छावा. Hey guys, welcome to my new video. तर आज आपण आलेलो आहोत HAMRAPUR पेनला. तर इथं येण्याचं कारण म्हणजे गणपतीच्या मूर्ती घेण्यासाठी. आता आम्ही इथं आमच्या कारखान्यासाठी व्हाईट मूर्ती घेतो फक्त ना, बाकी घरी आमच्या कारखान्यामध्ये जाऊन त्यांना सजवतो, कलर करतो. तर आता बघू आम्ही कोणत्या कोणत्या मूर्ती घेऊ ते तुम्हाला दाखवतो आणि कोणत्या कोणत्या कारखान्यामध्ये जातो आम्ही ते पण तुम्हाला दाखवतो. तर मित्रांनो, आता आपण रस्त्याच्या बाजूलाच आहोत, स्टार्टिंगलाच आहोत आपण, अजून गावात गेलो नाही. तर आता स्टार्टिंगला तर पहिले झालेलं आहेत श्लोक आर्ट्स आणि ओम साई गणेश कला केंद्र या कारखान्यामध्ये आलेलो आहोत. आणि या मोठ्या मोठ्या आहेत, खूप अशा वेगवेगळ्या प्रकारच्या मूर्त्या आहेत, तुम्ही बघू शकता, छोट्या आणि मोठ्या. तर मित्रांनो, आता आम्ही या कारखान्यामधून फक्त बघितल्या मूर्त्या. तर आता आम्ही पहिले गावात जाऊ, आतमध्ये जाऊ हमरापूरमध्ये, मग नंतर येता वेळी इथं मूर्त्या घेऊ. तर चला आता आपण गावात.
फिक्स नाही. नेहमी दुसरीकडे जात होतो, पण आपल्याकडे फिक्स होऊन जातो. जाणार नाही तो आपल्याकडे. पेन आहे ना, नवीन नवीन.
तर मित्रांनो, आपण आता दुसऱ्या कारखान्यामध्ये आलेलो आहोत. आपण गेल्या वर्षी पण या कारखान्यामध्ये आलेलो आहोत, ती व्हिडिओ पण तुम्हाला लिंक मी डिस्क्रिप्शनमध्ये टाकतो. तर आता आलो आपण महाराजा गणपती कारखान्यामध्ये. तर बघू आपण आतमध्ये सातचं पण आहेत शंकर पार्वतीची. तर मित्रांनो, गेल्या वर्षी आपण व्हिडिओ काढलेले तेव्हा ती हे सर्व फ्रेम अशी भरलेले होते पूर्ण. आता फक्त त्यांनी ठेवत लावल्यात मूर्त्या, रिअलिस्टिक वाटतात. तर मित्रांनो, आता आपल्याला व्हाईट मूर्त्या घ्यायच्या आहेत कोरीव. तर आता आपण आतमध्ये आहेत मूर्त्या बऱ्याच अशा आहेत आणि इकडं मूर्त्यांचं काम पण चालू आहे, तुम्ही बघू शकता.
इथं गौरीची मूर्ती बनवत लावली, शंकर बसलेले आणि तिकडं बाप्पाची मूर्ती आपल्या. पहिले आपण बघून ठेवू का कोणत्या कोणत्या मूर्त्या पाहिजेत त्या आम्ही बघून ठेवू, मग नंतर आम्ही टेम्पो आणू आणि मग टेम्पोमध्ये घेऊ त्या मूर्त्या. तर आता बघत लावल्यात आप्पा आहेत आणि भूषण आहे. देवीची मूर्ती पण आहे, बाकी रेडी व्हाईट मूर्त्या पण आहेत. या गौरीच्या मूर्त्या आहेत, शंकर पार्वती मूर्ती जोडी आहे. मित्रांनो ही मूर्ती बनवत लावले, तर त्याचे पार्ट्स वेगवेगळे, हाताचा साचा, सोन. मित्रांनो तुम्ही बघू शकता काही व्हाईट मूर्ती आहे ना, तशीच कलर केलेली मूर्ती ही आहे, बालमूर्ती रिअलिस्टिक वाटते. तर अजून अशा लावलेल्या आहेत. तर मित्रांनो आता आम्ही असंच सगळ्या कारखान्यामध्ये फिरू, मग पहिले मूर्ती बघू कोणती कोणती घ्यायची आहेत ते, मग नंतर टेम्पो करू ना टेम्पोमध्ये मूर्त्या ठेवू. तर आता चला दुसऱ्या कारखान्यामध्ये जाऊ. आता आपण आलेलो आहे, याने बॅनर तर नाही लावला पण इथं लिहिलेलं आहे सौरभ आर्टमध्ये आणि त्यांचा नंबर आहे. तर मी तुम्हाला जेवढे दाखवतो ना कारखाने त्यांचे नंबर आणि तुम्ही कॉन्टॅक्ट करा मग. तर आता आम्ही बघत लावल्यात कोणती कोणती मूर्ती घ्यायची, सिलेक्ट करत लावल्यानंतर आम्ही टेम्पोमध्ये घेऊ. दगडूशेठचं काम चालू आहे. तर आता इथं काम चालू आहे, इथं काम चालू आहे, इकडं काम चालू आहे, परत तिकडं, असं बऱ्याच जागी काम चालू आहे. तर मित्रांनो आता आम्ही इथं या सौरभ आर्ट्समध्ये आम्ही मूर्त्या बुक केलेल्या आहेत ना. आता इथं नवीन मूर्त्या पण बनवलेल्या आहेत यावर्षी. ही नवीन आले हातावर बसलेली आणि खालती शंकराची पिंडी. तर अशा बऱ्याच मूर्त्या बनवल्या आहेत. तर आता स्टार्टिंगच आहे, तर एवढ्या नवीन नवीन मूर्त्या बनवल्या नसतील. तर आता जसं आपण नंतर टायमात येऊ थोडा वेळ, तर तेव्हा आपल्याला नवीन मूर्त्या भेटतील. तर आता बघू अजून किती नवीन मूर्त्या भेटतात, तर तुम्हाला दाखवतो. बघा या मोठ्या मूर्त्या आहेत त्या असं उन्हात ठेवलेल्या आहेत आणि या आतमध्ये लालबागची पण मूर्ती आहे आणि दगडूशेठची नवीन मूर्ती वाटते या वर्षीची. ही बघा, ही दगडूशेठची मूर्ती आणि तिथं दाखवलेल्या आहेत अष्टविनायक.
खूप अशी चांगली डिझाईन केलेली आहे. सौरभ आर्ट्समध्येच आहे हा. मित्रांनो, ही मूर्ती बघा तुम्ही, शंभूराजे म्हणजे छत्रपती संभाजी महाराज यांच्यावर आधारित ती मूर्ती बनवलेली आहे. नवीन मूर्ती आहे यावर्षी, ही मूर्ती खूपच जाईल. तर अशाच नवीन नवीन मूर्ती आम्ही तुम्हाला दाखवू, तर तुम्ही हा ब्लॉग नक्कीच बघा आणि पूर्ण बघा. तर चला आता आपण दुसऱ्या कारखान्यामध्ये जाऊ. तर आता आम्ही या कारखान्यामध्ये बुक तर केल्या आता नवीन मूर्त्या, तर आता पुढच्या कारखान्यामध्ये जाऊ. तर मित्रांनो, आता आपण आलेलो आहेत रुपेश कला केंद्र, मुक्काम मोहित. तर इथे तुम्ही बॅनर बघू शकता. तर आता चला आता आतमध्ये बघू आपण. इथे मूर्त्या लावलेल्या आहेत, कलर केलेल्या, अजून सजवल्या नाही त्या, छोट्या छोट्या मूर्त्या आहेत, 1.5-2 फुटाच्या. नाही बघा मोरावली यो, इथं कलर केलेल्या मूर्त्या ठेवल्यात, बाकी त्या मूर्त्या आहेत विठ्ठलाची. तर मित्रांनो, आता इथं वरती कलरचं काम चालू आहे, दगडूशेठ बाकी अशा मूर्त्यांचं काम चालूच आहे इथं वरती कलरचा. याचा आखणी बाकी आहे. तर काही जणांना बॉडी कलर दिलेला आहे. या मूर्तीला सजवून ठेवलेलं आहे बघा,
बघू चल, आपल्याला आल्यावरती तेव्हा बघू काय.
पूर्ण मोठा आहे तो, तिथपर्यंत आहे. कलर केअर करायचं बाकी आहे, बॉडी कलर दिलेले आहेत. तर चला आता बघू, आता आम्ही इथून पण बुक केलेलं आहे, जाताना आपण गाडीमध्ये घेऊ. तर चला आता जाऊ पुढच्या कारखान्यामध्ये, संकल्प सिद्धिकला दर्शन या कारखान्यामध्ये. ते नंबर बघा. आणि आता आतमध्ये एक तुम्हाला मूर्ती दाखवतो, देवीची मूर्ती. हे बघा, काचामध्ये ठेवलं ते नीट दिसतंय एवढं. आणि मूर्त्या बनवत लागल्या, जास्त नवीन मूर्ती आल्या नाही अजून स्टार्टिंगलाच. ही नवीन आले वाटतं, गेल्या वर्षी नव्हती ही मूर्ती विठ्ठलाची अशी. आणि एक मूर्ती बघा, रबडाचा असतं काय? रबडाचा आहे.
रबड असतो.
पूर्ण साचा वेगळा. इथं हाताचे सून आपण सुनील आर्ट्समध्येच होता त्याचं काम चालू गणपतीचा, ते आपण बघितलं.
1700.
ते इथं पेंटिंग केलेलं पण आहे.
हा, 600 रुपये. जास्त गेल्या वर्षी किती होता? नाही, 600च. सगळं 600 आहे 2 फूट. जरा कमवू दे आम्हाला.
नका ना.
वाल्यांना काय 3-3 हजाराला जिंकतो आम्ही, जास्त सांगतो नाही.
चालू मध्ये भरून आहे, चालेल ना?
नाही सांगेन तेव्हा होतं 200 काल भरलं नाही.
बुक केलेलं आहे,
किती किती आता?
आता काय वस्तू 5-7 इकडे तिकडे.
बुक करत लावलं तिथे. मित्रांनो, या मूर्तीच्या आखणी बघा किती मस्त केली,
तो 3 फूट आहे. तो 3 फूट
मस्त वाटतं.
किती पैसे
हा, त्याच्या 2500.
कमलाचा कलर मस्त. बघा कसं गणपती बनवतात, मूर्ती कशी बनवतात ते.
शूटिंगला पाठवलं बघ कुठं असली तर बघ चुकून तुमच्याकडं.
हा
तुमच्याकडे कुठली चुकून असली तर बघ याला अशी काम करणारी आर पडलेली
<laughs> ते आमची तर तुमच्याकडेच भेटतील.
नाही. आमच्याकडे शिल्लकच नाही राहिल्या.
<laughs>
हा हा, नाही म्हणून बोलो
काता आणि सिमेंट.
अशीच बघू बोलो आर पडलेली तिकडे असली.
तर मित्रांनो, आता आम्ही आलेलो आहेत कलवे गावामध्ये हमरापूरच्या. तर आता इथं बघितलेल्या आहेत मूर्त्या, आतमध्ये चाललो आहे. इथं आहेत गुरुकृपा कला केंद्र कारखाना, सुशांत कला केंद्र. तर मूर्त्यांचं काम चालू आहे.
काहीतरी तो आहे काही आता आम्ही आलो गणपती बघायला.
<laughs> तेच बोलतोय. तर आता इथं बऱ्याच अशा मूर्त्या आहेत बघा, पूर्ण जागा पॅक झालेल्या आहे, एवढ्या मूर्त्या आहेत.
वरती बघून चालतंय, तोडून जातो.
नाही, पण 9 तारखेला तर बोलायला तुम्ही ऐका, माझं त्या दिवशी कोर्टाने स्वतः सांगितलं ना, कोर्टाने जेव्हा ऐकलं की बाबा ठीक आहे, माती, वकिलांनी काय दिलं, आर्ग्युमेंट केली की माती काय आणि प्लास्टर काय, तुमचा विषय कुठे ते विसर्जनाचा येतो.
ही बघा किती मोठी मूर्ती आहे, देवीची मूर्ती आहे.
हा, आता त्यांनी वकिलांनी काय सांगितलं, मातीचे गणपती जर विसर्जन केले समुद्रात तर काही वर्षांनी स्वतः गव्हर्नमेंट सांगते की माती खाली रिझॉल्व होत नाही, म्हणजे ती आहे तशी बसलेली.
हीच मूर्ती तिकडे आहे, ती समोर दाखवतो तुम्हाला.
हा, दलदल होणार. आणि ही स्टील मग प्रॉब्लेम झाला.
तर अशाच मूर्त्या बऱ्याच अशा आहेत
कोर्टाने काय सांगितलं, जमिनी खोल समुद्रात आणि खोल
ना, काही मूर्त्या तिथे ठेवल्या आहेत उन्हात सुकायला. तर चला आता आपण दुसऱ्या कारखान्यामध्ये जाऊ बघण्यासाठी, नवीन मूर्त्या आल्यात कोणकोणत्या त्या. मित्रांनो बघा आता या मूर्तीला पण रबर काढायचं लावलंय साचा. हे तिचे हात आहेत, झालेलं आहे, काढलेलं आहे रबर. तर आता बघा मूर्ती कशी आहे. ना इथं मूर्ती बघा अजून एक नारळावर बसलेली, आणि ही मूर्ती लयच आवडली मला, गरुडाची. अशा बऱ्याच मूर्त्या आहेत तिथे, तिथे काय. आणि इथं मूर्तीचं काम चालू आहे. मित्रांनो बघा कुणाल केतन या कारखान्यामध्ये गौरीच्या मूर्त्या आहेत, आखणी आणि कलरिंग एक नंबर केलेला आहे. आखणी बघा आता किती मोठ्या मोठ्या मूर्त्या अशा लावून ठेवलेल्या आहेत, वरती पण ठेवलेलं आहे. तर मित्रांनो आता आम्ही चाललेलो आहेत गुरुकृपा कारखान्यामध्ये. माझ्याबरोबर आहेत भूषण पवार.
निशा आले इथे.
हे बघा त्या मूर्तीचा, त्या मोठ्या मूर्तीचा साचा रबर काढत लावलाय. टायमावर आलो.
खूप मेहनत लागते यासाठी. किती फुटाचे आहे? 7.5. ते रब्बड काढता वेळी तुटत नाही का? जसा रब्बड काढताना. मित्रांनो आता या 6.5 फुटीची मूर्ती आहे आणि तिचा रब्बड काढलेला आहे. तर बघा याशी आणि तिचे हाताचे साचे बिचे वेगळे आहेत, ते इकडे आहेत. तर आता चला आपण पुढं बघू अजून कोणत्या कोणत्या मूर्त्या आहेत त्या. ही पण एक आहे, ही खूप मोठी आहे, तिची मोठी मूर्ती आहे, ही रामाची मूर्ती आहे. डिटेलिंग अजून करायची बाकी आहे ह्याच्यात. तर बघा मित्रांनो मूर्ती आहे,
3 5 8 झाले. भाऊ, तुम सिंह बिंहवाले चालत नाही का? यो काय आरामशीर झोपलाय.
बालमूर्ती गादीवर झोपलेली दाखवलेली उंदीर. तर मित्रांनो तुम्हाला या कारखान्यामधून मूर्ती हवी असेल तर तुम्ही या नंबरवर कॉन्टॅक्ट करा. आणि ही मूर्ती आहे ना ती तशी मूर्ती बघा इथं आहे समोरून. तर आता चला आम्ही मूर्ती घेतलेली आहे या कारखान्यामधून पण. तर आता आम्ही चाललो दुसऱ्या कारखान्यामध्ये जाऊ, चला. तर मित्रांनो आता आम्ही ही मूर्ती घेत लावली, बुक करत लावले. आता अजून बघू, एवढ्या बारीक छोटे छोटे मूर्ती आहेत, बाकी मोठ्या मूर्त्या या आहेत मागं आहेत.
पिक्चर बघते लावलाय बाईना तुम्हाला बी लावलंय.
ना बघा ही मूर्ती आहे ना खूप ही वाली कोरीव, ती कशी आहे ती ही वाली मूर्ती आहे.
तर तुम्हाला मूर्ती हवी असेल तर मी नंबर डिस्क्रिप्शनमध्ये नंबर देतो आणि ID देतो, त्यावर कॉन्टॅक्ट करा. तर मित्रांनो, आता ही मूर्ती आहे, त्या मूर्तीला छत्रपती संभाजी महाराज यांचं रूप दिलेलं आहे बघा, छावा. आणि अशा मूर्त्या बऱ्याच आहेत, इथं दोन आहेत, परत इथे काय नाही, इथं काम चालू आहे, बाकी इकडं असतील ते वेळ. तर मित्रांनो, आता आपण आलेलो आहेत अमन चित्रशाला या कारखान्यामध्ये. तर आता आप्पाने आणि भूषणदाने केलेत म्हणजे बुक. तर आता बघू, मागं पण उन्हात ठेवलेले आहेत, तर तुम्हाला दाखवतो. मित्रांनो, इथं बघा साच्यामध्ये मूर्ती टाकलेली आहे आणि तशाच मूर्त्या त्या आहेत आणि परत बाहेर ठेवलेल्या आहेत. परत अशा मूर्त्या, बऱ्याच मूर्त्या आहेत अशा बाहेर. पाऊस आल्यावर कपडा टाकायला लागतोय, भिजल्या तर पूर्ण मूर्ती खराब होईल. तर मित्रांनो, आता माझ्या मागं बघू शकता समर्पण कला केंद्र कलवे, इथं त्यांचा नंबर पण आहे ना. आता आपण जाऊ तिथं आतमध्ये बघू. मूर्त्यांचं तर काम चालूच आहे.
आहे बोलतात ना.
हाय हाय बारीक माप आहे.
आहे कुठे?
तर मूर्त्या बघा एकावरती एक सांभाळून ठेवलेल्या आहेत. किती मूर्त्या असतील? तर मित्रांनो, इथं मूर्त्या आहेत ना त्या 10,000च्या वरती आहेत. हा,
25 कामगार आहेत.
किती
25 कामगार आहेत. प्रत्येकाने 10 मूर्त्या पकड.
दिवसाला 10 मूर्त्या बनवतात.
10 पकड.
हा, इथं कामगार आहेत 25 आणि दिवसाला 10 मूर्त्या तरी बनवतात. तर विचार करा किती मूर्त्या बनतात इथं. नाही इथं बघायला तर पूर्ण पॅक जागा आहे. अजून दाखवतो तुम्हाला आकडेवारी.
तुम्ही पण या ना आणि बोलतो मला पाहिजे ते
पूर्ण पॅक अशी जागा गेलेली आहे. 10,000च्या वरतीच असतील.
एक नंबर
तर मित्रांनो, तुम्ही बघितलं असेल तिकडे किती मूर्त्या आहेत आणि आता इथं पण खूप अशा मूर्त्या आहेत.
जय देवा जय देवा.
हा दुसरा कारखाना त्यांचा समर्पण कला केंद्रामध्ये, तेव्हा इथं लिहिलेच आहे आणि त्यांचा नंबर पण आहे इथं. मी तुम्हाला बॅनरचा फोटो पण टाकेन तिथं.
इकडे या.
खूप अशा मूर्त्या आहेत बघा. या पण तुमचाच
या तीनचा लाल बघ.
बघ एवढ्या मूर्त्या आहेत. तिकडं 10,000 आणि इकडं तेवढ्या असतील त्या वेगळ्या. हा जास्त असतील ते उन्हात ठेवलं अर्ध्या मूर्त्या. मित्रांनो स्वामी समर्थांचा आणि त्याच्याच पाठीमागं आपण आहे स्वामी समर्थांचा फेटा घातलेला आणि त्याच्याच बाजूला आहे साईबाबाचा. अशा बऱ्याच मूर्त्या बनवलेल्या आहेत नवीन नवीन. तर आता बघू करतात का अजून किती करायचे आहेत, मग बघू गाडी भरू तुम्हाला दाखवतो कोणती कोणती घेतलेली. तर मित्रांनो आता गणपती बुकिंग करून झालेले आहेत, आता आम्ही जाणार आहोत घ्यायला. आता आम्ही केले ही गाडी बुक केलेली आहे नेण्यासाठी. तिचा भाडा तुम्हाला सांगतोय की साडेआठमध्ये केलेलं आहे आमच्यापर्यंत, पडगाव तर भिवंडीपर्यंत, सावद नाकापर्यंत. तर तुम्हाला हवे असेल तर तुम्ही, मी नंबर देतो त्या नंबरवर कॉन्टॅक्ट करा. तर आता मित्रांनो आता आम्ही निघालो टेम्पोमध्ये. आयसर मग काय काय आहे मोठी आयसर आयसर आयसर.
आयसर एक्सर.
तर आता गणपती भरू आणि मग निघू. तुम्हाला दाखवतो कोणते कोणते मूर्ती घेतलेल्या आहेत आम्ही ते. तर चला जाऊ. मित्रांनो आता पहिले आपण आलेलो आहेत श्रुती कला केंद्रामध्ये. पहिले इथून आपले गणपती आहेत ते आपण घेऊ, मग नंतर पुढे जाऊ. सागर पाटीलकडे आहेत तिथे जाऊ मग नंतर. आता मित्रांनो आता खूप वेळामधून गणपतीच्या मूर्त्या भरत लावलेल्या आहेत आपल्या. तर मित्रांनो आता आपण आहोत अमन चित्रशाला या कारखान्यामध्ये आणि आपल्या मूर्त्या भरत लावल्या आहेत. तर ही आता मोठी मूर्ती आहे, लावून भरत लावलेली आहे. छोट्या मूर्त्या आहेत त्या वरती ठेवलेल्या आहेत आपल्या.
ओपन आहे हो, ओपन एक आहे 3 फुटाचा ओपन आहे.
मग आता
लोट तो मग लोट
मोठ्या मूर्त्या ठेवत लावल्यात खालती, वरती छोट्या मूर्त्या.
तुम्हाला आहेत तो.
तर आता बघू अजून किती 2-3 जागेवर केल्यात बुक, तिथून भरू ना मग घरी जाऊ. तर आता बघू किती मूर्त्या आहेत अजून त्या.
दोन अजून आहेत.
तर मित्रांनो आता आम्ही सुनील आर्टमधून 60 मूर्त्या गाडीमध्ये भरलेल्या आहेत. तर अजून 2 मूर्त्या बाकी आहेत दगडूशेठच्या 2.5 फूटच्या, त्या पण भरून आता मग पुढच्या कारखान्यामध्ये जाऊ. तर आता मित्रांनो आपण एक कारखान्यात आलो आहे. त्या कारखान्यामध्ये सगळ्या सजवलेल्या आणि कलर केलेल्या मूर्त्या आहेत बघा. श्रीरामाची पण मूर्ती आहे, कृष्णाची मूर्ती आहे.
वेगवेगळ्या कपड्याने सजवलेल्या फेट, धोतर. तर आता मित्रांनो, आता आपण त्या कारखान्यामधून भरलेल्या आहेत मूर्त्या ना, आता आपण चाललोय दुसऱ्या कारखान्यामध्ये. मातीच्या मूर्त्या आहेत बहुतेक, तर त्या मूर्त्या घेऊ आणि पुढच्या कारखान्यामध्ये जाऊ. मग बघा हा मूर्तीचा साचा आणि त्याच्या जिथं आहेत हाताचा आहे साचा, परत सोंडीचा साचा, ह्यो वाघाच्या हाताचा, पायाचा, हा सगळे साचे असे. ही सोंड, ही रिंग पाठची. तर मित्रांनो, आता आम्ही आलोय स्वराज कला केंद्र जोहेमध्ये आणि त्या प्रतीक म्हात्रे याच्या कारखान्यामध्ये आलोय. तर इथं तुम्ही बघू शकता मूर्त्या आहेत, देवीच्या मूर्त्या आहेत इथं मोठ्या मोठ्या आणि गणपतीच्या मूर्त्या आहेत. तर आम्हाला जरा ही मूर्ती आवडली, तर हिचं जरा मूर्ती जरा बघायची आम्हाला कितीला पडते आणि कशी येते. तर नाही त्या सांगा नाही अजून सरप्राईज.
मला घरात सरप्राईज
ही मूर्ती आम्ही बघू जरा. आता येतोय त्याचा प्रतीक म्हात्रे वाटतं येतोय इथं, बघू मग काय होतंय.
कारखाना.
तर मित्रांनो, आता आम्ही त्या या मूर्तीचा विचारलं त्याला, तो बोलला का बोलतो भेटेल, पण ती आता नाही, गणपती येण्याच्या 15 दिवसा अगोदर भेटेल. तर आता आम्ही तेव्हा येऊ ती मूर्ती घ्यायला. तर अजून टाईम आहे. मग आता चला आता पुढच्या याच्या कारखान्यामध्ये जाऊ. तर मित्रांनो, आता आपण लास्ट कारखान्यामध्ये आहोत, सौरभ आर्टमध्ये. तिथून आपण 20-25 मूर्त्या घेतल्या असतील. तर आता त्या भरलेल्या आहेत, फक्त 3 मूर्त्या राहिलेल्या आहेत. ती थोडी पुढं जागा राहिली, 3 मूर्त्या राहिल्या आहेत. कोणत्या या 3 मूर्त्या राहिलेल्या आहेत, त्या भरू आणि मग आम्ही निघू घरी जायला. आणि घरी जायला आम्हाला 3 तास लागतील. जर ट्रॅफिकमध्ये फसलो तर अजून टाईम लागेल आणि परत उतरावं लागतील. एवढ्या 250, 200, 200, 250 मूर्त्या आहेत त्या. तर आता जाऊ घरी जाऊ आणि व्ह्यू बघा फक्त सनसेट. तर आता चला घरी जातो, सावधला भेटू आता. तर मित्रांनो, आता खूप अशा मेहनतीनंतर आणि कष्टानंतर आता आम्ही पोहोचलेलो आहेत कंप्लीट 12 वाजता सावध नाक्यावर आमच्या कारखान्यात. तर बघू शकता आमचा कारखाना आहे सावध नाक्यावर. तो तिकडे नाका आहे, तो ग्रीन बोर्ड दिसतो तिथे नाका आहे आणि इथंच आमचा कारखाना आहे. तर आता हे पूर्ण असं भरून जाईल. तर आता आम्ही पहिले गणपती उतरू, मग तुम्हाला सांगतो कारखान्याचा ॲड्रेस बिड्रेस सगळं सांगतो. तर चला आता गणपती आम्ही भरतो. तर मित्रांनो, आता पूर्ण टेम्पो आम्ही खाली केलेला आहे आणि आमचा पूर्ण कारखाना आहे तो भरलेला आहे.
बघा तुम्ही किती भरलेला आहे कारखाना, पूर्ण पॅक झाला आहे, जागा जायला पण नाही. किती 200-250च्या वरती होते. अजून 2-3 मूर्ती आहेत फक्त बाहेर, त्या पण ठेवायच्या आहेत. आणि आमचा कारखाना पडघा आणि बापगावच्या मध्येच आहे. तर तुम्हाला मूर्ती हवी असेल तर जवळपास तर तुम्ही, मी डिस्क्रिप्शनमध्ये लिंक देतो त्या इंस्टाग्रामची आणि नंबर देतो, तिथं कॉन्टॅक्ट करा. आणि हा ब्लॉग इथंच मी एंड करतो. लाईक करा आणि सबस्क्राईब करा.